हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
धुळे सहकारी खरेदी विक्री सोसायटीच्या चेअरमनपदी लहू पाटील, व्हाईस चेअरमन पोपट शिंदे यांची बिनविरोध निवड. धुळे सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटी लिमिटेड धुळेच्या चेअरमनपदी लहू पाटील यांची तर व्हाईस चेअरमनपदी पोपट शिंदे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. धुळे सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटी लिमिटेड या संस्थेच्या संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक दिनांक सात जुलै रोजी घेण्यात आली. या निवडणुकीत आमदार कुणाल पाटील यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीच्या पॅनलने भाजपाच्या पॅनलला धोबी पछाड देत सतरापैकी सतरा जागांवर दणदणीत विजय मिळवला होता, तर भाजपाच्या सर्व उमेदवारांवर अनामत जप्त करण्याची नामुष्की ओढावली होती. दरम्यान आज दिनांक एकोणतीस जुलै रोजी दुपारी साडेबारा वाजता धुळे सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटी लिमिटेड या संस्थेच्या कार्यालयात चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदासाठी निवडणूक घेण्यात आली. यावेळी चेअरमन पदासाठी लहू काशीनाथ पाटील राहणार तरवाडे यांची तर व्हाईस चेअरमन म्हणून पोपट सहादू शिंदे राहणार उडाणे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. धुळे सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटी लिमिटेडच्या बैठकीला जिल्हा उपनिबंधक मनोज चौधरी, नवनिर्वाचित संचालक गवळी संभाजी सिंधुजी, गिरासे इंद्रसिंग नथुसिंग, बापू नारायण खैरनार, चौधरी विलास वसंतराव, नांद्रे रमेश दत्तात्रय, कैलास हिम्मतराव पाटील, दिनकर दौलत पाटील, भटू गोरख पाटील, रोहिदास विठ्ठल मराठे, चुडामण सहादू पाटील, पंढरीनाथ बुधा पाटील, चौधरी सुशीलाबाई भगवान पाटील, अनिता योगेश पाटील, लहू काशीनाथ पाटील, सुनील यादवराव, पोपट सहादू शिंदे, अरविंद भालचंद्र शिरसाठे उपस्थित होते. नवनियुक्त चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांचा जिल्हा उपनिबंधक मनोज चौधरी, बाजार समितीचे सभापती बाजीराव पाटील, संचालक साहेबराव खैरनार, संतोष पाटील आदींनी शॉल श्रीफळ देऊन सत्कार केला. THAM MAT MARATHI न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
धुळे खरेदी विक्री संघाची चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची निवड झाली. आज रोजी आमचे नेते दाजी साहेब आणि कुणाल बाबा यांनी जो माझ्यावर आणि आमचे व्हाईस चेअरमन पोपट तात्यांवर जो विश्वास दाखवला, पुनश्च आम्हाला संधी काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल आमचे नेते कुणाल बाबांचं मी शतशः आभारी आहे. आणि मित्रांनो, मला एकच सांगायचं या निमित्ताने, मला जी पुनश्च या खरेदी विक्री संघाची चेअरमनपदी जी निवड केली, निक्की निश्चितच या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि जे काही संस्थेचे आमचे काही प्रोजेक्ट असतील, काही प्रकल्प असतील, जे काही अपूर्ण आहेत ते पूर्ण करण्याचा मानस आम्ही सर्व मिळून, आमचं संचालक मंडळ आणि आम्ही सर्व मिळून घेतलेला आहे. आणि भविष्यात जे जे विकासाचे कामं असतील, संस्थेचे हिताचे काम असेल, ते संस्थेच्या हिताच्या कामाला आम्ही प्राधान्य देऊ आणि या संस्थेची भरभराटी आणू. आमचे नेते कुणाल बाबा यांनी सांगितलं एका मेळाव्यामध्ये, आमच्या हिरेभवनच्या मेळाव्यामध्ये, की खरेदी विक्री संघ, आपला धुळे खरेदी विक्री संघ जो आहे तो राज्यामध्ये प्रथम क्रमांकावर आला पाहिजे, असा खरेदी विक्री संघ आपण करूया. तो मानस आम्ही आज बाळगलेला आहे आणि तो शब्द आम्ही पूर्ण करू. आणि बाबासाहेबांनी जे स्वप्न आहे ते पूर्ण केल्याशिवाय आम्ही सर्व संचालक मंडळ शांत बसणार नाही, हा शब्द मी आपल्या सर्वांना देतो. धन्यवाद. भाजपचं आणि बी जे पीचं यांचं गेल्या वर्षी आमचं कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पूर्णपणे आम्ही त्यांचा सफाया केलेला होता. ते सर्व मिळ सर्व मिळालेले होते आणि आमचे एकच नेता कुणाल बाबा यांनी झुंज दिली आणि कुणाल बाबांच्या मागे जी सेना आहे तालुक्याची ती खंबीरपणे उभी आहे, म्हणून आम्ही त्यांना बाजार समितीमध्ये दाखवलं. त्याच्यानंतर लोकसभेमध्ये पाहिलंच आपण सर्वांनी की लोकसभेमध्ये त्यांचा काय इतिहास आहे तो. लोकसभेमध्येही आम्ही त्यांचा दारुण पराभव केला. राहिला आता खरेदी विक्री संघामध्ये सर्वच्या सर्व जागा आमच्या सतराच्या सतरा जागा ह्या बिनू आपलं निवडून आलेल्या आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला एकच सांगतो, यांचं नुसतं निवडूनच आले नाही तर आमच्या जागा त्या समोरच्या पार्टीचा आम्ही पूर्णपणे डिपॉझिट जप्त केली. हे हे सर्वात महत्त्वाचं आहे. याच्यावरून भाजपवाल्यांनी समजून घेतलं पाहिजे की आपली परिस्थिती काय आहे ते. आणि राहिला विषय आता विधानसभेचा. विधानसभेच्या म्हणजे आज आम्ही सर्वांनी निश्चय केलेला आहे, आमचे कुणाल बाबा निश्चितच पन्नास हजार मताच्या नि लीडने निवडून येतील, हा मानस आम्ही आज पत्करलेला आहे. आणि मित्रांनो, हे निश्चित हा म्हणजे ही खुणगाठ आम्ही बांधलेली आहे आणि भविष्यात आपल्या सर्वांना दिसेलच कुणाल बाबा ह्या तालुक्याचे आमदार राहतील आणि ते महाविकास आघाडीचे कॅबिनेट मंत्री राहतील भविष्यात, हे सुद्धा चित्र आपल्या सर्वांना बघायला मिळेल, हे या निमित्ताने मी सांगू इच्छितो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर.
तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.